इचलकरंजीत दुर्गामाता दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भगव्या जल्लोषात शहर एकवटले. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने इचलकरंजी शहर व परिसरात आयोजित दुर्गामाता दौडला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या या दौडीने संपूर्ण शहर भगवेमय झाले असून श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील प्रत्येक गल्लीत व भागात दुर्गामाते दौडीचे जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. भगव्या पताका, फुलांची सजावट, ढोल ताशांचा गजर आणि नागरिकांचा मोठा सहभाग यामुळे वातावरण दुमदुमून गेले आहे. विशेष म्हणजे महिला, युवक, युवतींसह शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उत्साहाने यात सहभागी होत आहेत. विविध मंडळे, संघटना आणि नागरिकांनी स्वागत व आरतीचे आयोजन करून या कार्यक्रमात आपली सामाजिक बांधिलकी व्यक्त केली आहे. धार्मिकतेबरोबरच ऐक्य, एकजूट आणि सामाजिक संदेश देणाऱ्या या दौडीमुळे इचलकरंजीत नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दसऱ्यापर्यंत या उत्सवात आणखी उत्साह ओसंडून वाहील अशी अपेक्षा आयोजक व नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.